बातमी आहे पुण्यामधली. अखेर 32 तासांच्या नंतर पुण्यामधल्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुका पार पडल्या. गेल्या वर्षीचा 28 तासांचा विक्रम होता आणि यंदाच्या वर्षी हा विक्रम सुद्धा पुणेकरांनी मोडलाय आणि तब्बल 32 तास या मिरवणुकांना लागले. त्यामुळे कमी वेळेत मिरवणूक पार पाडण्याचे pune पोलिसांचे प्रयत्न पुन्हा एकदा निकामी ठरले आहेत का, तसंच पोलिसांचं सूक्ष्म नियोजन सुद्धा फसलंय का, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. दोन मंडळांमधलं लांबलेलं अंतर आणि रेंगाळलेल्या मिरवणुका यामुळे पोलिसांचं वेळापत्रक कोलमडलेलं बघायला मिळालं. यंदा पोलिसांनी काटेकोर नियोजनासाठी मानाच्या मंडळांना आणि काही प्रमुख मंडळांना वेळापत्रक सुद्धा ठरवून दिलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा जी अनेक सार्वजनिक गणेशोत्सवाची मंडळं होती त्यांच्या विसर्जनाच्या मिरवणुका रखडल्या आणि आपण आता पोलिसांनी जो ठेका धरलेला बघतोय, तब्बल 32 तासांच्या नंतर हे विसर्जन पार पडलं आणि यानंतर police प्रशासनाने सुद्धा ठेका धरलेला दिसलाय. खरं तर अनेक दोन दिवसांचा हा ताण संपूर्ण प्रशासनावरती होता आणि अखेर सगळ्या गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्याच्या नंतर पोलिसांनी सुद्धा हात जोडलेले आहेत आणि ठेका धरलाय. तर पुण्यामधल्या विसर्जन मिरवणुकांना कसा कसा हा वेळ वाढत गेलेला दिसतोय आपण बघूया. 2005चा विचार केला तर या मिरवणुका 33 तास 20 मिनिटं चालल्या होत्या. 2016 ते 19 यामध्ये साधारण 28 तास 15 मिनिटं इतका वेळ या मिरवणुका चालल्या. 2020 आणि 21 या दरम्यान कोरोनामुळे मिरवणुका निघाल्या नाहीत. 2022 31 तास मिरवणूक चालली होती. 2024 गेल्या वर्षी 30 तासांचा record होता आणि हा record पुणेकरांनी मोडलाय. यंदाच्या वर्षी 32 तासांचा record त्यांनी केलेला आहे. राज्यभरामध्ये विसर्जन मिरवणुकांना काही ठिकाणी गालबोट सुद्धा लागल्याचं दिसतंय. राज्यभरामध्ये 15 जणांचा मृत्यू झालाय.